ओम नमो नर्मदाये. अध्याय 159. अनर्केश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, त्यानंतर श्री नर्मदा तटावरील परम पावन अत्यंत दुर्लभ सिद्ध अनर्केश्वर तीर्थात जावे. हे भरतवंशोत्पन्न राजा, त्या तीर्थात पापी मनुष्यसुद्धा स्नान करून महाभयंकर नरकाद्वारचे दर्शन करत नाही. युधिष्ठिराने सांगितले, पूज्य, शुभाशुभ फल भोगल्यावर ज्या लक्षणांनी युक्त मानव जन्मास येतात ते लक्षणं सांगावी. हा जीवात्मा शरीरातून बाहेर पडतो व शरीर त्याग केल्यावर त्याकडे पुन्हा पाहतही नाही. त्यानंतर पुन्हा त्वचा, हाडे, मांस, चरबी, रक्त, केश व शेकडो स्नायूंसह अन्य देह प्राप्त करून पंचभूतयुक्त होतो. तेव्हा त्या विष्ठा, मूत्र, वीर्य समुदायाच्या माणसाचे काय संबोधन असते? तेव्हा राजा युधिष्ठिराने असे विचारल्यावर योगाचे जाणकार श्री मार्कंडेय सनातन देवस्वरूप देवाधिदेव श्री महेश्वराचे ध्यान करत म्हणाले, पार्थ, पूर्वी ऋषी देवांच्या संमेलनात श्री ब्रह्मदेवाच्या मुखाने मी जे ऐकले ते जसेच तसे ऐकले, ते या प्रश्नाच्या उत्तरात सांगतो, ते ऐक. इहलोकातील धैर्यशील जिज्ञासूंचा शासक गुरु असतो. दुष्टांचा शासक राजा असतो. पापी लोकांचा शासक यमराज आहे म्हणे. ज्यांनी निज पापाचे प्रायश्चित घेतले नाही ते यमलोकात अनेक यातना भोगून तेथील अनेक जीवयोनीत जाऊन शेवटी मनुष्याचा जन्म प्राप्त करून पापचिन्हांनी युक्त म्हणून जन्माला येतात, चिन्ह घेऊन येतात ते. हे राजा, मी ते चिन्ह तुला सांगतो, ते ऐक. कसे असते ते एकाग्रचित्ताने ऐक. यमलोकात जाऊन संपूर्ण यातना भोगून ज्या चिन्हांनी चिन्हित असे इहलोकात येतात त्याबद्दल ऐक. असत्यवादी जे असतात, जे कधीही खरं बोलत नाही, ते सदा अडखळत बोलत असतात जन्म झाल्यावर. आणि जे सदा खोटे बोलत असतात ते नेहमी मुके होतात. ब्राह्मणाला मारणारा कुष्ठरोगी असतो, तर मद्यपान करणाऱ्याचे दात काळे असतात. सुवर्ण चौर्य करणाऱ्याची नखे खराब असतात, म्हणजे सोने चोरणाऱ्यांची. गुरुपत्नीशी समागम करणाऱ्याची कातडीही चांगली नसते. हीन योनीत जन्म घेणारा तसेच दान न देणारा दरिद्री असतो. राजा, अधर्मिक यज्ञ करणारा ब्राह्मण गावात डुक्कर होतो, तर खूप जणांचा यज्ञ करणारा गाढव होतो. निमंत्रणाशिवाय भोजन जो करतो तो कुत्रा होतो, तर विना परीक्षा भोजन करणारा निर्जन वनात वानर होतो. पर दुसऱ्याला घाबरवणारा मांजर, तर वाळेला गवत जाळणारा काजवा होतो. जो दुसऱ्याला अविद्या देतो तो बैल होतो, तर ब्राह्मणाला शिळे अन्न देणारा नपुसक होतो. शिळा अन्न ब्राह्मणाला दिलाला. इतरांबद्दल ईर्ष्या बाळणारा अंध होतो, तर पुस्तक चोर जन्मांध होतो. फळे चोरणाऱ्यांची संतती निसंशय मरण पावते. मरणोत्तर तो वानर पण होतो. यातून मुक्त झाल्यावर त्याला गळ्याचा रोग होतो.
दुसऱ्याला न देता अन्न सेवन करणारा निपुत्रिक होतो. हे राजा, वस्त्रचोर मगर होतो, तर विष देणारा सर्प होतो. संन्याशीशी समागम करणारा मरुभूमीचा पिशाच होतो. जलचोरास वात बाधा होते. अन्नचोर उंदीर होतो, तर यौवन प्राप्त न झालेल्या कुमारिकेशी जो समागम करणारा असतो तो सर्प होतो. एखाद्या स्त्रीला जर यौवन प्राप्त नाही झालेले आणि तिने जर भोग केला तर तो सर्प होतो. गुरुपत्नीशी अपेक्षा करणारा खार होतो. पाण्याचा बोध फोडणारा मासा होतो. अविक्रिय करणाऱ्या लायक वस्तूचा विक्रय करणाऱ्याचे डोळे भयानक असतात. भिन्न योनीशी समागम करणारा लांडगा होतो, तर खरेदी करताना लबाडी करणारा घुबड होतो. मेलेल्यांच्या 11व्या दिवशी भोजन करणारा कुत्रा होतो. ब्राह्मणाला देण्याचे ठरवून न देणारा मुधक पक्षी होतो. म्हणजे ब्राह्मणाला द्यायचं ठरवायचं पण द्यायचं नाही, तो मुधक नावाचा पक्षी होतो. राणीशी समागम करणारा दुष्ट चोर व विष्ठा भक्षक डुक्कर होतो. राजा ब्राह्मणाची निंदा करणारा कासवाचे शरीर प्राप्त करतो वा देवापूज म्हणजे देवपूजक चांडाळ योनी प्राप्त करतो. म्हणजे ब्राह्मणाची निंदा करणारा कासवाचं शरीर किंवा देवपूजक चांडाळ योनी प्राप्त करतो. दुर्भाग्यशाली फळविक्रेता तसेच वृषालीचा पती विंचू होतो. अग्नीला पायाने स्पर्श केल्यास मांजर व अन्य जीवांचे मांस खाणारा रोगी होतो. अग्नीला जर स्पर्श केला तर पायाने स्पर्श केला तर मांजर होतो आणि किंवा अन्य जीवाचे मांस खाणारा रोगी होतो. बहिणीशी समागम करणारा नपुसक व सुगंधीची चोरी करणारा दुर्गंधी होतो. म्हणजे कोणी जर कोणाचं काही सुगंधी वस्तू चोरली तर तो दुर्गंधी होतो. खोटी स्तुती करणारा गावाचा भाट न्हावी होतो. तर देवज्ञ ज्योतिषावर जीवितार्थ चालवणारा गाढव होतो. कुपंडित मांजर होतो, तर व्याजावर जीवितार्थ चालवणारा तसेच दुसऱ्यांच्या गुप्त गोष्टीवर प्रकाश टाकणारा कुत्रा होतो. परक्यावर कमी जास्त अपकार केल्यावर निसंशय नीच योनी प्राप्ती करतो. हे नृपश्रेष्ठ, असे खूप चिन्ह स्वकर्मांनी प्राप्त होतात. ज्या चिन्हांनी युक्त मनुष्य दिसून येतात, हे भारतवंश उत्पन्न राजा, या कर्मांनी निश्चितच जन्म मृत्यूचे चक्र संपूर्ण जीवांमध्ये दृष्टीस पडते. शुभ अशुभ योग समान झाल्यावर, वीर्य आणि रक्ताची शुद्धी झाल्यावर, स्त्री पुरुषांचा समागम झाल्यावर, पंचभूतांनी युक्त तो सहावा परमेश्वर इंद्रिय, मन, प्राण, ज्ञान, आयु, सुख, धैर्य, धारण, दुःख, इच्छा, अहंकार, चेष्टा, आकृती, वर्ण, स्वर, द्वेष, उत्पत्ती व विनाश आदीची इच्छा करणारा अनादी त्या आत्म्यानेच म्हणजे त्या आत्म्याचेच हे सर्व गुण रूप आहेत. पहिल्या महिन्यात तो आर्द्र होऊन धातू मूर्छित होत असतो. दुसऱ्या महिन्यात तो घनीमुक्त होतो. तिसऱ्या महिन्यात तो इंद्रिययुक्त होतो. तिथे तो आकाशाकडून लघुता, क्षमता, आवाज, कानाचे बळ आदी प्राप्त करतो. वायूकडून स्पर्शक्रिया व भस्म शोषण करणे घेतो. अग्नीकडून दर्शन, पाकक्रिया, उष्णता संपन्न रूप व प्रकाशन याशिवाय जलाकडून रसना, शीतलता, स्नेह, मृदुलतायुक्त आर्द्रभाव ग्रहण करतो. अंतःकरणयुक्त आत्मा भूमीकडून गंध, नासिका, गुरुता, मूर्ती ग्रहण करतो. जरी तो पूर्वी अजन्मा आहे, तो तिसऱ्या महिन्यात स्पंदनयुक्त क्रियाशील राहतो. गर्भवतीचे मनोरथ पूर्ण न झाल्यास गर्भदोष निर्माण होतो. त्यात विकार वा मरणसुद्धा संभव असते. म्हणून स्त्रीचे प्रिय कार्य अवश्य पूर्ण करणे अयोग्य आहे. चौथ्या महिन्यात अंगाची स्थिरता, पाचव्या महिन्यात रक्ताची उत्पत्ती, सहाव्या महिन्यात शक्ती, वर्ण, नख व रोमछिद्रे संभव असतात. मन चेतनायुक्त होऊन तो नख व शेकडो रोमछिद्रांनी व्याप्त होतो. सातव्या आठव्या महिन्यात त्यास त्वचा व स्मृती प्राप्त होते गर्भाला. पुन्हा गर्भ पुन्हा धात्रीकडे धाव घेतो. आठव्या महिन्यात गर्भ सचेतन होऊन तो प्राणयुक्त होतो. नवव्या दहाव्या महिन्यात प्रसूती काळात प्रबळ वायूने प्रेरित होऊन योनी मार्गातून तो बाणसमान बाहेर पडतो. तो अंग प्रत्यंगासहित शरीराच्या सर्व अवयवांनी युक्त असतो. त्यात 108 मर्मस्थल स्थित असतात. श्री ब्रह्मदेवाने स्थिर व कपाळशास्त्रानुसार 7 भेदांसहित केले आहेत. त्याच्या अंगात 3.5 करोड रोमछिद्र असतात. हृदयापासून निघालेल्या 72,000 नाड्या आहेत. त्यात हित नावाची शशिप्रभा नाडी आहे. म्हणजेच उपनिषदात या नाडीला अमृतत्व प्राप्त करणारी नाडी म्हणतात. अशा प्रकारे आत्मा चतुर्विध भूत समुदायात चक्र, वीर्य, रज या शुद्ध मिश्रणाच्या संबंधनाने कृती करतो. ओम नमो नर्मदाये. अध्याय 159 भाग 1 समाप्त.